नमस्कार रसिकहो, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आजच्या कथेचं नाव आहे किल्ली. एक नवीन कथा मी तुम्हाला सादर करीत आहे. सभागृह पूर्ण भरलं होतं. नानाजींनी माईक हातात घेतला. नमस्कार, शंकररावाच्या शताब्दीपूर्ती समारंभासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. दिनकरराव त्यांना येथे आणण्यासाठी त्यांचे घरी गेले होते. ते आता शंकररावांच्या सोबत प्रवेश करीत आहेत. शंकररावांचं प्रवेशद्वारावर आगमन होताच सर्व उपस्थितांनी टाळ्या वाजवून स्वागत केलं. शंकरराव हातातल्या छोट्याशा काठीच्या आधारानं व्यासपीठाकडे वळले आणि कोणाचाही आधार न घेता शांतपणे व्यासपीठावर चढले. ते स्थानापन्न होईपर्यंत टाळ्यांचा गजर चालू होता. दिनकरराव माईकसमोर उभे राहिले. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपण सर्वांच्या आयुष्यात एक भाग्याचा योग आला आहे. शंकररावांच्या शताब्दी महो महोत्सवास उपस्थित राहण्याचं भाग्य आपणा सर्वांना मिळालं आहे. मला आनंद वाटतो की तरुणाई उपस्थिती लक्षणीय आहे. आपण सर्वांच्या वतीनं मी शंकररावांचे शुभचिंतन करतो आणि समारंभाच्या अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी शंकररावांचा सत्कार करावा. सत्कार सोहळा आटोपल्यावर अध्यक्ष बोलायला उभे राहिले. मला वाटते आज आपण कोणी शंकररावाबद्दल बोलण्याची आवश्यकता नाही. आज आपण त्यांचंच मनोगत ऐकूया. उपस्थितांनी पुन्हा टाळ्या वाजवून अनुमोदन दिलं. एवढ्यात एक तरुण उभा राहिला. मला एक विनंती करायची आहे. अध्यक्षांनी त्याला व्यासपीठाकडे बोलावलं. तो व्यासपीठावर चढला आणि त्याने शंकररावांना वाकून नमस्कार केला. आजची सत्कार मूर्ती आणि माझे आजोबा दोस्त होते. आजोबांच्या बरोबर त्यांच्या घरी लहानपणी जाण्याचा मला योग आला. तेव्हापासून मी त्यांना पाहतो आहे. आताही तुमच्या नजरेत आलं असेल की शंकरराव कोणाचाही आधार न घेता शांतपणे व्यासपीठावर चढले. वयाची शंभरी गाठल्यावरही त्यांच्या या कृतीने मी भारावून गेलो आहे. टाळ्यांचा कडकडाट झाला.
आजोबा, माझी विनंती आहे की या वयात तुम्ही तुमचं आरोग्य कसं उत्तम राखलं आणि एवढे उत्साही कसे राहता, याचं गुपित, त्याचं रहस्य आम्हा तरुणांना सांगा. आमच्या भावी आयुष्यात तुमचं मार्गदर्शन आम्हाला यशाचीकडे वाटचाल करायला उपयुक्त ठरेल. त्याने दोन्ही हात जोडले आणि हळूच व्यासपीठावरून खाली उतरला. टाळ्यांचा पुन्हा गजर झाला. शंकरराव बोलायला उठले. तसा समोरचा माईक दिनकररावने त्यांच्या समोर ठेवला. नमस्कार मंडळी, माझी शंभरी भरली म्हणून उपस्थित जोरात हसले. मंडळी म्हणजे शंभरीऐवजी शताब्दी म्हणायला हवे होते. टाळ्यांचा पुन्हा गजर झाला. प्रथम तुम्ही केलेल्या सत्काराबद्दल आणि मला दिलेल्या शुभेच्छाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तुम्ही या कार्यक्रमास एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून माझ्यावर केलेल्या प्रेमाच्या वर्षावानं मी भारावून गेलो आहे. मी काही चांगला वक्ता नाही, त्यामुळे अशा प्रसंगी काय बोलावे हा माझ्यासमोर एक मोठा प्रश्न होता. पण माझ्या मित्राच्या नातवाने जतीनने मला एक दिशा दाखवली. आपले आरोग्य तीन क्षमतावर अवलंबून असतं असं मला वाटतं. एक शारीरिक क्षमता, दुसरी बौद्धिक क्षमता आणि तिसरी मानसिक क्षमता. शारीरिक क्षमतेबद्दल आपण पुरेसे जागृत असतो. याबाबत आपल्या वाचण्यात येते, ऐकण्यात येते. आपले डॉक्टर याबद्दल कायम सल्ला देतात. तरुण मित्रांना बौद्धिक क्षमतेबद्दल काही सांगायला नको. वाचन, मनन आणि सतत अभ्यास याद्वारे ही क्षमता वाढवण्यासाठी हे मित्र सतत प्रयत्नशील असतात. मी वैद्यकीय शिक्षण घेतलं नाही, त्यामुळे आरोग्यावर बोलण्याचा मला तसा अधिकार नाही. तिसरी आहे मानसिक क्षमता. पण याबाबत आयुष्यात आलेले अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. विवाहानंतर मिळालेला पहिला पगार शंकरने पारूच्या हातात ठेवला. तिने रक्कम मोजली. रुपये पंच्याहत्तर. एवढेच? माझा पूर्ण पगार आहे. पारूने ती रक्कम देवघरात देवासमोर ठेवली. देवराया, आमच्या संसाराला ही रक्कम पुरू दे आणि ती योग्य मार्गाने खर्च होऊ दे. तिच्या प्रार्थनेमुळे शंकरला खूप समाधान लाभलं.
शंकर शासकीय कार्यालयात काम करीत होता. आपलं काम अगदी मनापासून आणि प्रामाणिकपणे करीत असे. त्याच्याकडे विविध प्रकारची प्रकरणे येत. सर्व कागदपत्रे नीट काळजीपूर्वक वाचून तो टिपण तयार करी, वरिष्ठांकडे पाठवे. त्याच्या या अभ्यासवृत्तीमुळे त्याच्याविषयी सर्वांना आदर वाटे. एक दिवस घरी आला तेव्हा पारूने सांगितलं की छोट्या संगीताला दुपारपासून ताप आहे. शंकर तिला पालिकेच्या रुग्णालयात घेऊन गेला. तेथे संगीताला न्यूमोनिया झाल्याचं निदान झालं. आठ दिवसांनी तिला घरी सोडलं. बिल देण्यासाठी गेला. शंकरला कारकुन्याने सांगितले, बिल एकशे पंचवीस रुपये झाले. हो, माझ्याकडे आता शंभर रुपये आहेत, उरले मी नंतर आणून देतो, शंकर म्हणाला. असू द्या असू द्या, शंभर रुपये द्या, कारकून म्हणाला. शंकरच्या हातात शंकरच्या हातात त्याने पंच्याहत्तर रुपयाची पावती ठेवली. शंकरला आश्चर्य वाटलं. काळजी करू नका, तुम्हाला पंचवीस रुपयाचा फायदा झाला, मला पंचवीस रुपयाचा, तो कारकून म्हणाला. घरी शंकर आणि पारू समोरासमोर किती वेळ शांतपणे बसले होते. पारू, आयुष्यात आजपर्यंत कधीही अवैध मार्गाने पैसा घेतला नाही आणि दिला नाही. होय, पारू म्हणाली, आज प्रथमच अयोग्य मार्गाने आपला पैसा खर्च झाला. शंकरला आणि पारूला रात्री शांतपणे झोप लागली नाही. कितीतरी वेळ ते अस्वस्थ होते. शंकरची बदली त्या शहरात दुसऱ्या शासकीय कार्यालयात झाली. नव्या कार्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शंकरला सांगितलं, तुमचा नावलौकिक चांगला आहे. तुम्ही एक प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष अधिकारी आहात. त्या कारणास्तव तुम्हाला येथे पाठवले. थांबा, गैरसमज करून घेऊ नका. तुमच्या अगोदर जे अधिकारी होते त्यांच्याविषयी बऱ्याच तक्रारी होत्या, परंतु पुरेशा पुराव्याअभावी आम्ही त्यांच्यावर कारवाई करू शकलो नाही. आम्ही त्यांची बदली केली. माझी खात्री आहे तुम्ही सर्व प्रकरणे योग्य प्रकारे हाताळाल. थोड्याच दिवसात शंकरने आपला विभाग व्यवस्थित केला. तक्रारदाराच्या प्रकरणात विनाविलंब निर्णय होऊ लागले. एक दिवस एका प्रकरणातील कागदपत्रे बघता बघता सहा वाजले. कार्यालयातील बरेच सहकारी घरी गेले होते. शंकर बाहेर पडला. सायकल स्टँडवरून सायकल काढत असताना एक इसम त्याच्याजवळ आला. त्याने आपली ओळख करून दिली. साहेब, माझे ते प्रकरण तुमच्याकडे आहे, माझ्या बाजूने निर्णय द्यावा, असे म्हणत त्याने शंकरच्या शर्टाच्या खिशात दोनशे रुपये खोचले आणि मग आपल्या सायकलवर पटकन निघून गेला.
शंकर आपली सायकल स्टँडवरून काढत असल्याने त्याचे हात अडकले होते. त्या प्रकाराने शंकर गोंधळला. काय करावं त्याला समजेना. घरी आल्यावर त्याने सारी घटना पारूला सांगितली आणि खिशातले पैसे तिला देऊ केले. पारू एकदम मागे सरकली. नको, अशा पैशाचा स्पर्शही नको. मग काय करायचं पारू? तुम्हाला आठवतंय, पारू म्हणाली, आपण इस्पितळातून त्या माणसाने पैसे घेतले ते. आपल्याला तो प्रकार आवडला नाही. आपण रात्रभर बेचैन होतो. तुम्हाला ज्याने हे पैसे दिले त्याच्याही मनाची अवस्था लगबग अशीच झाली असेल ना? पारू, मला ह्या प्रकार पटला नाही. आजपर्यंत मी अशी गोष्ट कधीच केली नाही. कुणाचे तळतळाट घेणं योग्य नाही. आपल्या मनाची शांतता आपण घालवू नये. पारू म्हणाली, एक सुचवू, हे पैसे त्या माणसाला परत द्या. नाही, तो भेटणं कठीण आहे. त्याला निरोप देणं योग्य नाही. मग एक करा, हे पैसे देवळाच्या दानपेटीत टाकूया का? पारूने सुचवले. उपस्थित सज्जन हो, आम्ही दोघे एका मंदिरात गेलो आणि दानपेटीत ते पैसे टाकले. त्या रात्री आम्हाला एकदम शांत झोप लागली. त्या दिवसापासून ठरवले की आपली मानसिक स्थिती शांत राहील असाच व्यवहार करायचा. आयुष्यभर हे व्रत जपले. कार्यकाळात कार्यालयात आलेली हजारो प्रकरणे न्यायबुद्धीने हाताळली. कोणत्याही प्रकारे गैरव्यवहार केला नाही. शारीरिक क्षमतेसाठी नियमित व्यायाम केला. बौद्धिक क्षमतेसाठी विविध विषयावर वाचन केले, अभ्यास केला. मानसिक स्थिती कधीही आणि कोणत्याही प्रकारे अजिबात ढळू दिली नाही आणि त्याचा परिणाम आज तुम्ही मंडळी समोर बघतात. माझ्या तरुण मित्रांना मी एवढंच सांगेन की शारीरिक आणि बौद्धिक क्षमते इतकीच मानसिक स्वास्थ्य सांभाळा. जे काम कराल ते अत्यंत प्रभावी आणि प्रामाणिकपणे करा. तुम्ही जीवनात यशस्वी व्हाल याची खात्री बाळगा. धन्यवाद. शंकरराव बोलायचे थांबले तसा कितीतरी वेळ टाळ्यांचा प्रचंड कडकडाट होत राहिला. धन्यवाद.